मित्र हो, चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. क्रांती आणि प्रतिक्रांती, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाग बावीस. ब्राह्मणशाही विरुद्ध व त्यातील असमानतेविरुद्ध क्रांती होऊ शकली नाही, याचे कारण क्रमशः पायरी पायरी असमानतेचे तत्त्व आहे, हे निसंशय आहे. लुटीच्या पद्धतीला मान्यता मिळावी म्हणून लुटीचा काही भाग वाटण्यासारखे हे आहे. असमानता कायम राखण्यासाठी आणि त्याचे फायदे उतरवण्यासाठी शोधून काढलेली ही अत्यंत नीच अशी धूर्तपणाची योजना आहे. असमानतेच्या पद्धतीला पाठिंबा मिळविण्याचा केलेले हे असमानताचे असमानतेचे वाटत आहे. आता ब्राह्मणशाहीच्या नाट्यातील अखेरचा पडदा उघडणे बाकी आहे. ब्राह्मणशाहीने वैदिक काळापासून चातुर्वर्ण्य ही आपल्या आर्यपूर्वजांनी निर्माण केलेली अभूतपूर्व अशी गोष्ट आहे असे हिंदू मानतात, परंतु त्यात अभूतपूर्व असे काहीही नाही. त्यात कोणीही नाविन्य नाही. सर्व प्राचीन जगात तो प्रयोग करून तो अपयशी झाला आहे. इजिप्शियन संस्कृतीत तो होता. प्राचीन पर्शियन जातीतही तो प्रयोग झाला आहे. प्लेटो या पद्धतीने इतका भारावला गेला आहे की त्याने आदर्श पद्धतीची समाजरचना असे त्याचे वर्णन केलेले आहे. चातुर्वर्ण्याचे ध्येयच सदोष आहे. माणसांना ठराविक वर्णाच्या चौकटीत एकत्र ठेवणे हे व माणसाबाबत व मानवी शक्तीबाबत अगदी वरवरचा संकुचित दृष्टिकोन बाळगण्याचे लक्षण आहे. प्राचीन आर्य प्लुटो यांना मानवी व्यक्तिमत्वातील वैशिष्ट्याची पुरेशी जाणीव नव्हती. त्यांना व्यक्तीतील असमानतेची, प्रत्येक व्यक्ती हा एक स्वतःपुरता वर्णच असतो, त्याची जाणीव नव्हती. माणसा माणसाच्या कर्तृत्वातील व कार्यातील प्रवृत्तीतील वैधी वैविध्याची आणि त्यांच्या दृष्टीने माणसाच्या विविध प्रवृत्तीनुसार आणि कार्यशक्तीनुसार त्यांचे वर्गीकरण करणे पुरेसे होते. हे मुळातच चुकीचे आहे. आधुनिक विज्ञानाने हे सिद्ध केले आहे की माणसांना एकाच एक विशिष्ट क्षेत्राच्या चौकटीत कोंबणे हे व्यक्तीवर व समाजावरही अन्याय करणारे आहे. वर्ण आणि व्यवसायाची विशिष्टपणे विभागणी करणे हे व्यक्ती व समाज दोघांच्याही प्रगतीच्या दृष्टीने हानिकारक असते हे सिद्ध केले आहे. प्राचीन हिंदू व प्लेटो यांनी आणखी एक चूक केली आहे. जीवजंतूप्रमाणे माणसातही एकाच अवयवाचे व गुणांचे दोन प्रकार असू शकतात. यात बहुधा काही सत्य असावे. पहिल्यांदा ते फक्त मानसिक असते, तर जीवजंतूत ते शारीरिक व मानसिक असते. माणसात मानसिकदृष्ट्या ते असते असे गृहीत धरले तरी त्यामुळे माणसे जन्मतःच काही विशिष्ट कामे करण्यास तयार असतात, तर काही दुसरी कामे करण्यास योग्य असतात, तर काही केवळ हुकूम सोडण्यासाठी जन्माला येतात, तर काही फक्त आज्ञा पाळण्यासाठी व गुलाम होण्यासाठीच जन्मतात अशी विभागणी योग्य नाही. काही माणसाकडे विशिष्ट गुण जन्मतःच असतात तर काहीकडे ते नसतात, अशी विभागणी योग्य नाही, चुकीची आहे. याउलट खरी गोष्ट ही आहे की सर्व गोष्टी सर्व माणसात असतातच. काही जणात त्यापेक्षा एखादी प्रवृत्ती बलवान असते तर तीच तेवढीच उघडपणे दिसते. त्यामुळे हे सत्य नाकारले जाऊ शकत नाही. हे सत्य इतके प्रस्थापित झाले आहे की एकाच माणसात एका वेळी एखादी प्रवृत्ती बलवान दिसते तर दुसऱ्या वेळी दुसरी प्रवृत्ती किंवा पहिल्याच्या अगदी विरुद्ध प्रवृत्ती बलवान बनलेली दिसून येते. नित्सेच्या माणसे आणि गुलामाच्या परस्पर विरोधात मताबद्दल पोलो बोलताना प्राध्यापक बर्गस म्हणतात की याची स्पष्ट प्रचिती आपणास क्रांतीच्या वेळी येते. अगदी साधे नागरिक, गरीब व आज्ञाधारक वागणारे नागरिक एका क्रांतिकारक दिवशी माणसाचे नेतृत्व करताना दिसतात. मुसोलिनी आणि हिटलर यांची उदाहरणे आर्याच्या व प्लेटोच्या सिद्धांताचे खोटेपणा सिद्ध केलेला आहे. चातुर्वर्ण्याची ही वैदिक पद्धती ही मुळातच आदर्श पद्धती नव्हती आणि ब्राह्मणशाहीने त्यात केलेल्या बदलामुळे ती अधिक वाईट झाली, हे मी यापूर्वी दाखवून दिलेच आहे. या बदलापैकी प्रत्येक बदल हा खोडसाळपणाचा होता, हे वादातील आहे. बौद्धांची भिक्खू संस्था व वैदिक ब्राह्मण व्यवस्था ही एकाच उद्देशाने निर्माण झाली. ते समाजातील उत्तम लोक होते व समाजाला मार्गदर्शन करून त्यांना योग्य मार्गाला नेणे हे त्यांचे कर्तव्य होते. दोघांनाही करावयाचे कर्तव्य एकच असले तरी ब्राह्मणापेक्षा ते कर्तव्य करण्यास भिक्खू अधिक पात्र होते, कारण जी गोष्ट त्यांच्यापूर्वी त्याने व कोणी केली नव्हती ती गोष्ट बुद्धाने केली. बुद्धाला याची जाणीव होती की आता बुद्धिमान माणसाला जर खरोखरच समाजाचे नेतृत्व व विश्वासू मार्गदर्शन करावयाचे असेल तर तो बौद्धिकदृष्ट्या स्वतंत्र आणि पुढारलेला असला पाहिजे. फार महत्त्वाचे आहे. त्याला जर बौद्धिकदृष्ट्या स्वतंत्र राहावयाचे असेल तर त्याची खाजगी मालमत्ता असता कामा नये. उत्तम बुद्धिमान माणसाच्या मागे जर खाजगी मालमत्तेची काळजी असेल तर तो समाजाला विश्वासपूर्वक योग्य मार्गदर्शन करू शकणार नाही. आणि म्हणून बुद्धाने भिक्खूसाठी आचारसंहिता ठरवून देताना त्यांना खाजगी मालमत्ता बाळगण्यास प्रतिबंध केला. वैदिक ब्राह्मणांच्या बाबतीत असा कोणताही प्रतिबंध नव्हता. ब्राह्मण मालमत्ता धारण करू शकत असे. या फरकामुळे बौद्ध भिक्खू हा बुद्धिमान वर्ग बनला तर ब्राह्मण फक्त शिक्षितच वर्ग राहिला. बुद्धिमान वर्ग आणि शिक्षित वर्ग यात फार फरक आहे.
बौद्धिक वर्गाला कोणत्याही वर्गाशी वा हितसंबंधाशी संबंधाच्या मर्यादा नसतात. शिक्षित वर्गाने शिक्षण घेतलेले असले तरी तो बुद्धिमंताच्या वर्गात मोडत नाही, कारण त्याच्या बुद्धीच्या कक्षा आणि नव्या ध्येयवादाबाबत तो ज्या वर्गाचा असेल त्या वर्गाबाबत सहानुभूतीच्या त्याच्या वर्गहिताच्या मर्यादा पडतात. त्यामुळे सुरुवातीपासूनच ब्राह्मण वर्ग हा शिक्षित पण स्वार्थी राहिला. जुन्या वैदिक पद्धतीत पुढे जे बदल करण्यात आले त्यामुळे वैदिक वर्ग व्यवस्थेला अनिष्ट स्वरूप आले. ब्राह्मणांना दिलेला शासन हक्क व इतर खास हक्क आणि प्रतिबंधापासून मुक्तता यामुळे ब्राह्मण अधिक स्वार्थी बनले आणि त्यांच्या मनात आपल्या शिक्षणाचा उपयोग समाजातील प्रगतीसाठी करण्याऐवजी व आपले ज्ञान वाढविण्याच्या प्रयत्नाऐवजी आपल्या समाजाचा व स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी शिक्षणाचा उपयोग करण्याची प्रवृत्ती निर्माण झाली. ब्राह्मणाची सर्व शक्ती आणि त्यांचे शिक्षण हे समाजाच्या भल्यासाठी खर्च होण्याऐवजी स्वतःच्या खास हक्काचे संरक्षण करण्यासाठी खर्च होऊ लागले. हिंदू लेखकांनी हिंदू संस्कृती ही जगातील सर्वात प्राचीन संस्कृती आहे अशी प्रौढी मिरवली आहे. ज्ञानाची अशी कोणतीही शाखा नाही की ज्यांची सुरुवात त्यांच्या पूर्वजांनी केली नाही. Positive background of Hindu sociology यासारखे प्राध्यापक विनयकुमार सरकार यांचे पुस्तक घ्या किंवा डॉक्टर बजेंद्रनाथ शील यांनी लिहिलेले Positive Sciences of Ancient Hindus हे पुस्तक घ्या. त्यात हिंदूच्या विविध विषयावरील ज्ञानक्षेत्रातील कामगिरीबाबत इतकी प्रचंड अधिका अधिकारिक माहिती असते की माणसाला अचंबा वाटावा. त्यांच्या ग्रंथावरून ग्रंथावरून असे वाटते की प्राचीन भारतीयांना खगोलशास्त्र, ज्योतिषशास्त्र, शरीरशास्त्र, रसायनशास्त्र, गणित, वैद्यकी, खाण, विज्ञान, भौतिकशास्त्र आदी सर्व शास्त्रावरील माहिती होती. सामान्य जनांना तर त्यांची वैयक्तिक माहिती होती असे वाटते. हे सर्व कदाचित खरे खरेदी असू खरे असू शकेल. महत्त्वाचा प्रश्न हा आहे की सर्व शास्त्रे प्राचीन भारतीयांनी कशी शोधली? ज्या या सर्व शास्त्रांचा ज्ञानांचा त्यांनी प्रारंभ केला त्यात पुढे प्रगती करण्याचे त्यांनी का थांबविले वा त्यांची प्रगती का थांबली? शास्त्रातील या प्रगतीला अचानक पडलेला खंड जास्त आश्चर्यकारक तसाच शोचनीय आहे. विज्ञानाच्या दुनियेत प्राथमिक अवस्थेतील अवस्थेतील माणसाच्या तुलनेत भारत पहिला असता तर तो आधुनिक राष्ट्रात अखेरचा का आहे? ज्या लोकांनी शास्त्रीय ज्ञानातील प्रगतीला सुरुवात केली ते अचानक कसे थांबले? त्यांनी आपले कार्य मध्येच अर्ध्यावर कसे थांबवले? या प्रश्नांचा विचार करून त्यांचे उत्तर दिले पाहिजे. फक्त प्राचीन भारतीयांना काय माहीत होते हे सांगण्यात तात्पर्य नाही.
याचे फक्त एकच उत्तर आहे आणि ते अगदी साधे आहे. प्राचीन भारतात ब्राह्मण हा एकच शिक्षित वर्ग होता. हा वर्ग स्वतःला इतर सर्वांपेक्षा श्रेष्ठ समजत असे. बुद्धाने ब्राह्मणांचे हे वर्चस्व नाकारले व त्यांच्याशी संघर्ष केला. ब्राह्मण सुशिक्षितासारखे वागले. बुद्धिमान माणसे अशा स्थितीत जसे वागतात तसे वागले नाहीत. त्यांनी बाकीचे सर्व कार्य थांबविले व फक्त आपल्या श्रेष्ठत्वाचे संरक्षण करण्यात त्यांनी सर्व शक्ती खर्च केली. शास्त्रीय विषयावरील पुस्तके लिहिण्याऐवजी त्यांनी स्मृती लिहिल्या. भारतातील शास्त्रीय प्रगती का थांबली याचे हे उत्तर आहे. बुद्धाच्या सामाजिक समतेच्या सिद्धांतांचा पराभव करण्यासाठी स्मृती लिहिणे त्यांना अधिक महत्त्वाचे वाटले. ब्राह्मणांनी किती स्मृती लिहिल्या? स्मृती साहित्यातील एक अग्रगण्य अधिकारी अभ्यासक श्री काने यांनी एकशे अठ्ठावीस स्मृतींची नोंद केली आहे. हे सर्व कशासाठी? स्मृतींना कायद्याचे ग्रंथ मानतात, पण वास्तवात त्यांचे स्थान ज्याविषयी आहे ते खरे तर ब्राह्मणांच्या श्रेष्ठत्वाबाबत व त्यांच्या फक्त अधिकारावर अधिकारावरचे सैद्धांतिक लिखाण आहे. ब्राह्मणशाहीचे समर्थन हे शास्त्रीय प्रगतीपेक्षा त्यांनी अधिक महत्त्वाचे मानले. ब्राह्मणशाहीने केवळ आपल्या हक्काचे संरक्षण केले नाही, तर कोणत्याही संस्कृत माणसाला शंका वाटावी अशा तऱ्हेने त्यात ते सतत वाढ करीत गेले. मनूने दिलेल्या हक्काची व्याप्ती वाढेल अशा प्रकारे त्यांनी मनुस्मृतीतील आदेशांचा अर्थ लावला.